Kamal Bhaskar Jagdane.
Neelam Laxminarayan Iyer.
Shainash Ismail Bagwan.
Sanjay Chandire.
Gajanan Pawar.
हां, नमस्कार. खलाटे साहेब जे उपायुक्त आहेत अतिक्रमणाचे नवनिर्वाचित, त्यांची भेट घेतली आम्ही. तो एक विषय होता, प्रभात पेपरमध्ये एक बातमी आली आहे की ह्याला TVC कमिटीला मान्यता मिळत नाही आहे, असे उल्लेख आहे त्याच्यामध्ये की अजून मिळाले नाही वगैरे. तर त्यांनी जेव्हा खलाटे साहेबांशी संपर्क साधला आणि त्यांचे विचार ऐकले तर त्यांना जी माहिती दिली की आज मान्यता मिळाली नाही, त्यामुळे म्हणजे बऱ्यापैकी माहिती दिली त्यांनी. आणि त्याच्यामध्ये एक मुद्दा असा टाकला त्यांनी की शहर फेरीवाला समिती सदस्य याचा पाठपुरावा करत नाही, शहर फेरीवाला समितीचे जे सदस्य आहेत ते ह्या विषयाचा पाठपुरावा करत नाही आहे. म्हणजे परस्पर हां, आणि भेट जरी घेतात तर वैयक्तिक कामाला घेतात, ज्यांचे आमचे प्रत्येकाचे पर्सनल वैयक्तिक कामासाठी भेट घेतात. तर त्याच अनुषंगाने आम्ही आज खलाटे साहेबांना भेटलो आणि त्याची जाब विचारला आम्ही की सर नाही पाठवलं ठीक आहे सर, पाठपुरावाही घेत आहे, पण ते घेतलं पाहिजे होतं. ॲक्च्युली महानगरपालिकेने घेतलं पाहिजे होते. 2023मध्ये आपण पत्र देतोय, हा पाठपुरावा झाला. 24मध्ये पत्र देतोय, हा पाठपुरावा झाला. आता पत्र याच्या व्यतिरिक्त आपण करतोय काय? जबाबदारी महानगरपालिकेची पूर्णपणे आहे. जर निवडणूक घेतले, निवडणुकीची जबाबदारी महानगरपालिकेची आहे, तर याला मान्यता घेण्याची जबाबदारी महानगरपालिकेची आहे की नाही? मग महानगरपालिकेची जबाबदारी आमच्यावर का थोपतायत? आपण ऐकतं 15 दिवस झाले आपण पदभार सांभाळलाय. 15 दिवसात तर मला नाही वाटत की कुठला सदस्य येऊन तुमच्याकडे परस्पर वैयक्तिक कामं घेऊन येईल, ठीक आहे. आणि याच्या आधीचं जे काय आहे तर ते त्यांनी याच्या आधीचे पहिले पुरावा द्यावाच प्रत्येक गोष्टीला. जर आम्ही गेलो परस्पर कामासाठी तर त्याचे पुरावे आहेत का त्यांच्याकडं? तर ते नाहीच आहे. इनफॅक्ट माझं असं मत आहे त्यांना की TVC सदस्य हा प्रत्येक सदस्य प्रत्येक भागात काम करतोय. जरी मान्यता नसेल तर आम्ही निवडून आलेलोच आहे. निवडून आलेल्यासाठी मान्यता नाही, लोकशाही पद्धतीने आम्ही निवडून आलोय, त्यामुळे आम्ही आमचं काम करतोच आहे. त्यासाठी कुणी बोर्ड दाखवणं वगैरे हा विषयच येत नाही. आणि आमची एक जबाबदारी म्हणून आम्ही काम करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, निवडणूक घेतली महानगरपालिकेने 2022मध्ये, ठीक आहे, आणि 23मध्ये पत्र देत आहे. 2022मध्ये इलेक्शन झालं, 23 जुलैला त्यांनी पत्र दिलेलं आहे ते 2023मध्ये. त्याच्यानंतर 2024मध्ये पत्र दिलेलं आहे. आणि आता खलाटे साहेबांकडून माहिती मिळाली की त्यांनी 2025मध्ये आत्ता सदस्य ते पदभार स्वीकारला तेव्हा त्यांनी पत्र दिलेलं आहे. पण ही जबाबदारी आहे काही नुसतं पत्र व्यवहार करणे? जर एखादं काय महानगरपालिकेचं वैयक्तिक काम असेल किंवा काय असेल तर ते मंत्रिमंडळात जाऊन भेटतातच ना, त्याचा पाठपुरावा करतात. जर निवडणूक घ्यायची जबाबदारी तुमची आहे तर त्या विषयाचा पाठपुरावा करणं तुमची जबाबदारी आहे की नाही? ती जबाबदारी तुम्ही स्वतः घेत नाहीये आणि ते सर्वच खापर TVC मेंबरवर फोडताय की बाबा TVC member पाठपुरावा करत नाही. तर यामध्ये महानगरपालिका कमी पडते, TVC member कमी पडत नाहीये.
हो, TVC मेंबरची बदनामी चालली आहे.
वेळोवेळी पत्र दिलेलं.
कुणाल कुमार साहेब असल्यापासून प्रत्येक आम्ही TVC member आम्ही सगळे एकत्र देतो, पत्र देतोय आणि वारंवार देतोय. असं नाही की नाही. आज भोसले साहेबांना माहिती पडले की बाबा TVC member आले मीटिंगसाठी विचारत असेल.
तुम्ही आयुक्तांना भेटायला गेला होता असं कळालं, तर काय त्यांचा काय अनुभव आला आणि त्यांना काय तुम्ही निवेदन वगैरे दिले का, काय म्हणणं आहे त्यांचं?
याच्या आधी दिलं होतं, आज दिलं नाहीये, पण एक निवेदन दिले आम्ही स्थानिक पातळीवर दिले आणि खलाटे साहेबांना मागणी केली, ठीक आहे तुम्ही म्हणताय ना की आम्हाला मान्यता नाहीये, ती मान्यता येईल, पण तोपर्यंत प्रत्येक महिन्याला अशी मीटिंग घ्या, जशी प्रभाग समितीमध्ये होते किंवा अशा मीटिंग होतात ती आमची मीटिंग घ्या. ठीक आहे, धोरण आपल्याला मान्य, ठराव मान्य करता नाही येणार, पण आपल्याला आपल्या वैयक्तिक म्हणजे आपल्या परीने काम करता येईल ना. जे काही निर्णय असतील, ज्या काही चुका होत असतील किंवा अतिक्रमण होत आहे किंवा काय कुठल्या भागात काय कामकाज झालं पाहिजे, हे सगळे तर आपण करू शकतो.
बरोबर आहे,
ठीक आहे, ती मान्यता नाही, ठराव नाही करतायत, पण काम तर करता येत आहे, तर आम्हाला घेऊन काम करायला सुरुवात करा.
अगदी बरोबर आहे, एकदम.
हो, चर्चा करा, कुठे काय अडचण आहे.
हां,
आज माझ्या पथारी व्यवसायावर ज्याच्याकडे प्रमाणपत्र आहे 2014 आधीपासूनचं आहे सगळं, तर त्याच्यावर कारवाई होती का? तर त्याला बिल नाही आलं म्हणून.
बर,
बिल नाही दिलं कोणी, महानगरपालिकेने नाही दिलं. ही जबाबदारी पूर्णतः महानगरपालिकेची.
त्यांची आहे.
पथारी व्यावसायिकाला सर्व नियम अटी शर्ती सगळं आहे, परंतु अनधिकृतपणे लावणारे, राजरोसपणे टेम्पो लावणारे, मोठमोठे टेम्पो लावणारे, त्यांना खुलेआम आहे, त्यांना सगळ्यांचा आशीर्वाद आहे.
संदीप खलाटेने शेवटी यावर पुढे काय करणार आणि पुढे अशी चुका ते करतील का नाही करतील याबद्दल काय सांगितलं?
नाही, नक्कीच ते म्हटले की इथून पुढे असं होणार नाहीये, ती पत्रकारांची चूक आहे, मी असं बोललो नाही असं ते म्हटले.
अच्छा,
पण पत्रकारांची चूक जेव्हा तुमचं नाव खाली लिहिलेलं असतं ना, तुम्ही जी बाईट दिली त्याच्या खाली नाव असतं ना, त्याच्यामुळे आपण पत्रकारांनाही दोष देऊ शकत नाही मी त्यांना, कारण तुमचं नाव स्पष्ट लिहिलंय तिथे की यांचं असं म्हणणं आहे म्हणून. तर तरी त्यांना आम्ही सांगितलं ठीक आहे सर, इथून पुढं आपण कामकाज मिळून करूया.
ठीक आहे,
आमची सर्व TVC मेंबरची मानसिकताच आहे की आम्हाला महानगरपालिकेबरोबर काम करायचं माझ्या पथारी व्यावसायिकांसाठी.
वा,
आज 21,000 पथारी व्यावसायिक हवालदिल झाले ते सर, त्यांचं काहीच अतिक्रमण होतंय, त्यांच्या कुठल्याच मागण्या मान्य होत नाही.
बर बर,
शेवटी ते आम्हालाच बघणार, कारण आम्हाला निवडून दिले त्यांनी.
अगदी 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 अगदी
TV10चे मनापासून धन्यवाद, कायम ते आमच्या सदस्यांबरोबर आहे आणि माझ्या पथारी व्यावसायिकांबरोबर आहेत, त्यांचे मनापासून धन्यवाद. आमचे विचार ते पुढे पोहोचवतात, ते प्रशासनाला आमची जाण करून देत आहेत की किती म्हणजे त्रस्त झालेले आहेत माझे पथारी व्यावसायिक आणि TVC member.
अगदी.
धन्यवाद.
मी गजानन विठ्ठलराव पवार, मी पथारी व्यावसायिक आहे आणि मी सदस्य आहे pune महानगरपालिका पथारी व्यवसाय, हो, TVC सदस्य आहे.
TVC. हां,
आज जे आम्ही खलाटे साहेबांना भेटायला गेलतो, ते काल पेपरला एक बातमी आली होती, तर पत्रकारांनी जरा आमच्या विरुद्ध चुकीची बातमी दिलेली आहे, त्याच्यासाठी आम्ही त्यांना भेटायला गेलो. TV10 आता पथारी व्यवसायासाठी चांगलं काम करते आणि वेळोवेळी आम्हाला मदत करते, त्याच्याबद्दल TV10चा धन्यवाद. असंच काम करत राहो अशी अपेक्षा आहे.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.